महाराष्ट्र राज्य पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दानशूर भूषण लोंढे यांचा वाढदिवस सातपूर शहर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं मोठ्या उत्साही वातावरणात स्वार बाबा नगर, सिद्धार्थ चौक, सातपूर या ठिकाणी साजरा करण्यात आला. आर पी आय उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे आणि पी एल ग्रुपच्या वतीनं सातपूर शहर परिसरामध्ये गेल्या काही वर्षांपासून सर्व धर्म समभाव महिन्याचं आयोजन केलं जातं. याची सुरुवात शिवजयंतीपासून होत असून आंबेडकर जयंती, ईद निमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन, हनुमान जयंती, गुड फ्रायडे, गुरु शिष्य जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती, गुढीपाडवा आयोजन केलं जातं. याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून महाराष्ट्र राज्य पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती आणि महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघटनेच्या वतीनं तीन एप्रिलला आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात बौद्ध धम्मगुरू भंते सुगत आणि आर्यनग यांनी बुद्धवंदना घेत अभिष्टचिंतन सोहळ्याला सुरुवात केली. यावेळी भूषण लोंढे यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त भूषण लोंढे यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवर एकच गर्दी केली होती. यावेळेस गेल्या पंचवीस वर्षांपासून सातपूरची जनता लोंढे परिवारासोबत असून जनतेचे ऋण फेडण्याची संधी लोंढे परिवाराला संधी मिळत असल्याचं आर पी आयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपलं मत कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केलं.
माझ्या लेकराने अतिशय चांगल्या पद्धतीने न मोजता येणाऱ्या घरदारे घेतले महात्मा नगर पासून तर सर्व ठिकाणी. पण मी सांगितलं, माझा श्वास असेपर्यंत हा प्रकाश लोंढे ज्या वस्तीतून तयार झालाय त्या वस्ती स्वारनगरमध्ये मी सोडणार नाही. कारण पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष तुम्ही आम्हाला त्या ताकदीने हिमतीने कधी जनरल वार्डामध्ये पंचवीस वर्ष आम्हाला जनरल वार्डामध्ये माझ्या सुनबाईचं तर तुम्हाला सांगतो टॉपर आलेली आहे, इंजिनियर पदात टॉपर आली, वकिलीमध्ये टॉपर आली, परंतु पदं घालणार नाही कारण आम्हाला संस्कार परंपरा आहे भंतेजी. त्या परंपरा टिकवण्यासाठी खरी तुमची ताकद आहे, तुमची हिंमत आहे. वादविवाद करता माझी झगड्या करता, मतभेद करता, झेंड्याचा वाद, पक्षाचा वाद करता, पण जेव्हा रमजान पवित्र महिना मी प्रामाणिक सांगतो, पण मात्र जेव्हा निवडणूक येते ना तेव्हा प्रकाश लोंढे नाही, लोंढे परिवाराचं काय चिन्ह आहे याच्यावर आणि यासाठी आम्ही सांगितलं जनतेकोण जनतेकोण हे बाबा, जनतेकडून आपल्याला देणं आहे, त्यांचं ऋण फेडायचं आहे. नाना भाऊ निस्ता दानशूर नको आहे आम्हाला. नवरात्र, शिवजयंती, आंबेडकर जयंती, गणपती उत्सव सहित मोहरम पासून, इफ्तार पार्टी पासून तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती, गुढीपाडव्यापासून सर्व सण उत्सव आमच्या हिमतीवर, तुमच्या ताकदीवर आणि विना पावती पक्ष आम्ही साजरे करतो. ही तुमची ताकद आहे. परत एकदा सांगतो की तुम्ही दिलेलं प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा आहे. आपल्याला कायदा सुव्यवस्था पाळायचा आहे. आपण आत्ताशी दहा वाजले, पाच ते दहा मिनिटं शासनाला, प्रशासनाला विनंती करणार आहे. छायाचित्रकार, पत्रकार, अधिकारी, पदाधिकारी आलेले सर्व जे आले त्यांचं स्वागत. प्रचंड गर्दी, जागा पुरत नाही, पुरणार नाही. कळत कळत कोणाचं नाव राहिलं असेल, मान सन्मान राहिला असेल, मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साजन बेंद्रे आणि विशाल यांच्या बौद्ध आणि भीमगीतांच्या गायनाचा कार्यक्रमाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. साजन आणि विशाल यांनी भूषण लोंढे, प्रकाश लोंढे, दीपक लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांच्यावर विविध गीतं तयार केली असून यावेळी ती सादर केली.
निस्वार्थी आणि पाक आहे. कार्य कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे, म्हणून तर विरोधकाला ज्याचा धाक आहे, पोरूचा धाक आहे. कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे, म्हणून तर भल्या भल्याला ज्याचा धाक आहे. भूषण भाई लोंढे या सातपूरचं Nashikचं नाक आहे. साऱ्या Nashik आनंद लुटलाय रे, आता सगळाच विषय मिटलाय रे, भाऊ सुटलाय रे.
सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती आयोजित भूषण लोंढे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी जल्लोष करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी Nashik शहर परिसरातील सर्व क्षेत्रातील मान्यवर, आर पी आय पदाधिकारी, कार्यकर्ते, पी एल ग्रुपचे पदाधिकारी यांच्यासह परिसरातील नागरिक, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.